नाशिक जिल्ह्याच्या इगतपुरी तालुक्यातील मौजे सांजेगाव येथील गट नंबर 729 ही जमीन वडिलोपार्जित एकत्रित कुटुंबाची असून आजही वाघचौरे कुटुंबियांच्या ताब्यात आहे. मात्र वाघचौरे कुटुंबियांच्या नात्यातील गौबाई पवार यांनी वाघचौरे कुटुंबियांना विश्वासात न घेता 2.75 एकर जमीन परस्पर अनिल भगवान गोवर्धन यांना विक्री केली. गौबाई पवार यांच्या थोरल्या बहिणीचे वारसांचा वारसा हक्कासाठी कोर्टात दावा दाखल असताना हा व्यवहार झाला आहे, हे विशेष. तसेच वाघचौरे कुटुंबियांच्या ताब्यात असलेली पीक पाणी घेत असताना त्यांना विश्वासात न घेता हा व्यवहार करण्यात आल्याने वाघचौरे कुटुंबियांनी कोर्टात दावा दाखल केला असून हा सर्व वाद न्यायप्रविष्ट असताना जुलै 2024मध्ये गोवर्धने यांनी जमिनीचा ताबा घेत ऑल कंपाऊंड बांधण्याचा प्रयत्न केला, तेव्हा वाघचौरे कुटुंबियांनी विरोध केला. त्यानंतर वाघचौरे कुटुंबियांनी या शेतात लावलेली मुगाचे पीक 5 मार्चला अनिल गोवर्धने यांनी ट्रॅक्टरने उद्ध्वस्त केले. भूमी अभिलेख, पोलीस अधीक्षक तसेच वाडीवऱ्हे पोलीस ठाण्यात जमिनीचा वाद न्यायप्रविष्ट असल्याने मोजणी करू नये अशी तक्रार असताना त्यानंतर 7 मार्च रोजी पुन्हा जमिनीची मोजणी करण्यासाठी शासकीय अधिकारी आणले. मात्र न्यायालयात वाद सुरू असताना मोजणी होतेच कशी हा प्रश्न उपस्थित करत आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी केली आहे.
मी अमोल भीमराव वाघचौरे आणि ही माझी पूर्ण फॅमिली आहे. तर इथं आज आम्ही यासाठी जमलेलो आहे की इथं ही जी जमीन आहे गट नंबर 729 मौजे सांजेगाव येथे एकत्र कुटुंब करता म्हणून तिथे एका गौबाई येसू पवार यांचं नाव लागण्यात आलेलं आहे आणि त्या व्यक्तीने ही नवीन अविभाज्य शर्तीची जमीन असूनही आमच्या कोणाची संमती न घेता ती जमीन परस्पर अनिल भगवान गोवर्धने यास विक्रीस केलेली आहे. त्या संदर्भात आम्ही दावे पण दाखल केलेले आहे. दावा नंबर 62/2024 मौजे इगतपुरी येथे सिनियर डिव्हिजन येथे चालू आहे. त्याचप्रमाणे दावा नंबर 111/2022 हाही इगतपुरी इथे चालू आहे. दोन्ही दावे चालू असताना सबब जागेवर मोजणी येते यासाठी भूमापन अधिकारी यांनाही आम्ही अर्ज दिलेले आहे, पोलीस अधीक्षक यांनाही अर्ज दिलेले आहे, वाडीवरे पोलीस स्टेशन यांनाही अर्ज दिलेले आहेत. तरी पण ह्या जागेविषयी आमचा जोपर्यंत दावा दाखल आहे त्याचा काही निकाल लागत नाही. त्या निकाल लागल्यानंतर काय योग्य ती कारवाई दिवाणी न्यायालयातून उचित ती कारवाई झाल्यानंतर काय असेल त्या दाव्याशी रिलेटेड आम्ही पुढे करणार आहोत. तरी पण ह्या जमिनीमध्ये आजही आमचा कब्जा व भोगवाट आहे. आजही म्हणजे आम्ही जवळ 5 पिढ्यांपासून ही जमीन करून खातो आहे. आताही आम्ही जमिनीत मूग लावलेले होते, परंतु अनिल गोवर्धने यांनी मुगामध्ये ट्रॅक्टर लावून ते मूग आमचं पीक जे आहे ते नष्ट केलेलं आहे आणि याची सबब आम्ही पोलीस स्टेशन वाडीवर येथे तक्रार देखील केलेली आहे. तर याचीही नुकसान भरपाई आम्हाला मिळण्यात यावी.
तरी आता या संदर्भात जो दावा चालू आहे याच्याविषयी शासनाने योग्य ती माहिती घेऊन योग्य ते सहकार्य करावं. आम्हाला कुठल्याही शासकीय कार्यालयात पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नाही, तर त्याविषयी शासन माननीय मुख्यमंत्री साहेब व माननीय महसूल मंत्री साहेब यांनी त्याची सविस्तर नोंद घ्यावी व आम्हाला योग्य तो न्याय मिळावा ही आमची सर्वांना विनंती. दिनांक 7 मार्च 2025 रोजी अनिल गोवर्धने याने भूविकास अधिकाऱ्याकडून अधिकारी आणून इथं जोर जबरदस्तीने कब्जा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. सबब इथं दिवाणी दावे चालू असताना देखील इथं त्यांनी जे आहे जे सामान लागतं कब्जा घेण्यासाठी त्याच्यामध्ये पोल आलं, त्याच्यानंतर तारी आल्या, हे सर्व इथं जागेवर अवेलेबल करून त्यांनी जोर जबरदस्तीने कब्जा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी आम्ही सर्वांनी विरोध करून त्यांना रवाना केलेला आहे. तरी पण आणि आमचे जे लागलेले बोर्ड आहे जमिनीवर, आम्ही दिवाणी दाव्याचा जो आहे केलेला, तर त्याच्यावर देखील ते सतत बोर्ड चोरीचे काहीतरी इथं अयोग्य प्रकार करण्याचे कामं चालू असतात, तर त्याचा सुद्धा तुम्ही दखल घेण्यात यावी.
तुम्ही बोला ना एखादा शब्द.
संबंधित विभागांचे शासकीय अधिकारी सहकार्य करत नसल्याने माननीय मुख्यमंत्र्यांनी, महसूल मंत्र्यांनी यात लक्ष घालावे आणि न्याय मिळवून द्यावा अशी मागणी वाघचौरे कुटुंबियांनी केली आहे. तर खरेदी केलेली आहे, तुमच्या नात्यात हा वाद आहे, मी काय करणार असं अनिल गोवर्धने यांनी यावेळी सांगितलं. तर मंदाबाई वाघचौरे, भाऊसाहेब वाघचौरे, अलकाबाई भवार, रोहित वाघचौरे, कुंदाबाई वाघचौरे, लखाताई वाघचौरे आदी वाघचौरे कुटुंबियांसह अनिल गोवर्धने यांच्यासह भूमापन विभागाचे अधिकारी याप्रसंगी उपस्थित होते. माननीय मुख्यमंत्री आणि महसूल मंत्र्यांनी न्याय मिळवून द्यावा, सांजेगावच्या वाघचौरे कुटुंबियांची ही मागणी आहे. NCN न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.